नमस्कार मित्रांनो.
नमस्कार गुरुजी.
तर बघा, आपण दररोज नवीन नवीन पेटीमधलं साहित्य काय करत असतो, अभ्यास करत असतो, बरोबर आहे की नाही? अभ्यास केल्यानंतर त्याच्यामधून नवीन नवीन गोष्टी शिकत असतो. तर आज आपण सुद्धा काय करणार आहोत, इयत्ता तिसरी आणि चौथीसाठी जो शैक्षणिक साहित्य संच पेटी आलेले आहे त्याच्यातलं एक सुंदरसं साहित्य आहे. तुम्ही जरी आता पहिली दुसरी तिसरी असला तरीसुद्धा आपल्याला त्या बेसिक गोष्टीसाठी ते गरजेचं आहे. ते म्हणजे आपल्याला इंग्रजीमध्ये असणारे अल्फाबेट्स, इंग्रजीमध्ये असणारी अक्षरं, बरोबर ना, याचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. बऱ्याच वेळा आपल्याला कॅपिटल लेटर्स येतात पण स्मॉल लेटर्स येत नाहीत, मग अक्षरं ओळखताना गडबड होते. मग ही अक्षरं ओळखताना असणारी गडबड कमी करण्यासाठी आपल्याकडे एक सुंदर असं शैक्षणिक साहित्य आहे, त्याचा आपण अभ्यास काय करणार आहोत. तर बघा, त्याच्यामधलं साहित्य जर तुम्ही बघितला तर पाऊच क्रमांक दोन शैक्षणिक साहित्याचं नाव आहे Alphabet Guessing. साहित्य क्रमांक नऊ आहे आणि त्याच्यामध्ये वस्तू क्रमांक तेरा आहेत अल्फाबेट डायस, इंग्रजी अक्षर फासे. तर आता प्रथमतः हे फासे कसे आहेत हे आपल्याला बघायचं आहे, तर हे काढायचं आहे आपण प्रथमतः आणि त्याच्या संबंधित थोडीशी माहिती पाहिजे आपण अगोदर, आणि नंतर मग आपल्याला काय करायचं आहे हे करायचं आहे, बरोबर आहे. तर बघा, याच्यामध्ये तीन प्रकारचं साहित्य आहे. त्याच्यातलं पहिला प्रकार आहे आपल्याकडे, तर हे फासे आहेत आणि हे फासे दोन रंगाचे आहेत, एक आहेत निळा रंग आणि एक आहे लाल रंग, बरोबर आहे नाही. तर आपण निळा रंग आणि लाल रंगाचे फासे टाकून त्याच्यामधली कोणकोणती अक्षरं आहेत हे आपण सहज पद्धतीने ओळखू शकतो. तर हे अक्षर कसे दिलेले आहेत तर बघा, मी या अक्षराचं तुम्हाला देतो. हे अक्षर O U A E I, नंतर हेच अक्षर खाली आहे, थोडीशी बदल आहेत, ओ वाय ए ई आणि आय. त्यानंतर इथं बघा N P Q R S आणि इकडेच खाली वेगळी अक्षर आहेत. अशी जशी ही निळ्या रंग लाल रंगावर अक्षर आहेत तशीच निळ्या रंगावर सुद्धा आपल्याला ही अक्षरं पाहायला मिळतील. तर ही अक्षरं आपल्याला ओळखायची आहेत. आता आपण काय करू शकतो, दोन ग्रुप करू शकतो आणि पटकन जो ग्रुप आपल्याला अक्षर ओळखून हातामध्ये घेऊन दाखवणार तो ग्रुप आपला विजेता ठरू शकतो. पण आपल्याला आता आपण आता स्पर्धा लावायची नाही, आपण फक्त आता अभ्यास करायचा आहे. नंतर आपला अभ्यास झाला की आपल्याला परत स्पर्धा लावायची, कोण जास्त ओळखतंय, बरोबर आहे. हे कसे टाकायचे आहेत, हातात घ्यायचे आणि हातातून टाकायचे. सगळे एका हातात घ्या, सगळे एकानच घ्यायचे हातात, सगळे एकानच घ्यायचे. युवराज घे हातात, सगळे सगळे हातात घे.
हां हां आणि सीतममध्ये हळूच टाकायचे, जोरात नाही टाकायचे. आता प्रत्येकाने एक एक फासा घ्यायचा आणि त्याच्यावर कोणतं अक्षर आहे ते बघायचं आणि मला सांगायचं अक्षर काय आहे.
P P H V
बघूया. P. छान. तुझ्याकडे कोणतं आलंय?
V E
थांबा, लांबून दाखवायचं. V, very good.
E
कोणता आहे? ई. नंतर छान, पी. आणि नंतर बघा हा अडकलेला आहे. कोणता अक्षर आहे? कोणता? यू. अशी काही अक्षर आहेत की आपल्याला जी समजत नाही, त्या अक्षरांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. परत एकदा एकत्र जमा करायचं. किंवा अजून एक गेम आहे बघा, हा दाखवतो तुम्हाला. हाताने फिरवून सुद्धा गेम खेळू शकतो आपण. थांबा थांबा थांबा, हा फिरवा, प्रत्येकाने फिरवा. अक्षर चेंज झालं की
U Z
हा झेड. थांबल्यानंतर आपण काय करायचं, ते अक्षर बघायचं कोणतं आहे वर आलेलं, कोणतं आहे?
M D बोला D D
M. समजलं सगळ्यांना? D, very good. तुला कोणता आलेला आहे?
sir Z
Z. तुला कोणता आलेला आहे? अजून अडकला हा कोणता आहे?
E
बघूया. अरे सोपा आहे अगदी. E, E for elephant, ठीक नाही?
R H
H. असे अक्षर आहेत, सोपं आहे ना?
हा
आता आपल्याला समजलं आहे, आपण खेळू शकता.
हा
ओके, आता आपण अक्षर सगळ्यांनी ओळखायचे आहेत, परत गेम खेळायचा आहे आणि कोण जास्तीत जास्त अक्षर ओळखते तो विजेता असणार आहे. ओके, समजलं सर्वांना?
हा.
ओके.